निसिंग नाही.
ए बया, सकाळच्या पारी ग बसा, नका डोकं खाऊ माझं,
पाऊस पाऊस उघडायची वाट बघत आहे मी, पण पाऊस काय उघडा ना.
नका बोलायला लावू मला.
आज जत्रा आहे आपली खाकी बाबाची जत्रा, फुल गर्दी आज, फुल गर्दी. दाजी पाळण्यात बसणार.
बरबाट मागायला लावणार आहे दाजीला मी.
ए नाही बा, या वेळेस आपण नाही जाणार बुवा तिकडे. ते बारमाट मागाय जाणार नाही, नाही काय नाही, कोण देत नाही.
जत्रा आहे फुल.
उग दगड हाणत्यात, शिव्या देत्यात, आणि कशाला जायचंय उगीच उग लोकांची इथं दाबरू गावा, हा आपली इथं दाबरू घालवायची मोकार लोकात घेणं देण्याची.
विचार विचार बस चल.
ही काय तयारी चालली भावानं बहिण जायचंय, पण आता काय पाऊस का उघडतोय का नाही.
कोण भाकर भाकरी पाडा,
चला भावानं बहिणी, आपलं कसं आहे आता फार लय टाइम झालेला आहे, काय सांगायचं, फार दुपारच्या वर दुपारचा टायमिंग होता आलेला आहे, पण अजून पाऊस नाव घ्याय ना, पाऊस उघडायचा काय सांगावं तुम्हाला.
भाकरी पाडा.
हा नावच घ्याय ना तर काय, पण आता भूक लागलेली आहे आपल्याला. ही जाऊ दे मरू तिकडे, यांच्या कावा जेवायचं असेल तवा जेवून द्या. ये का पावसा पाण्याचा आता म्हणजे ये का पिल्लूने टाकले कालवण मस्त बाई, काय कालवण केलंय काय माहिती.
अं, ह्याच केलं अं, ते वालाच्या शेंगा.
स्वयंपाक चाललाय. हा मला शेंगा आणि चपात्या चालल्यात. आज काय भावानं बरं वाटतंय का तुला?
हा, मला बरं वाटतंय आता थोडं थोडं.
थोडं थोडं.
हा, वाटतंय बरं मला, पण पहिलं लई होत होतं जरा.
आज शाळेतला जायचं होतं पिलूला, पण हे काय झालं पावसाच उघडा तयार नाही, बाहेरच निघता ना, काय करायचं भावना बहिणी. हा आणि मग आज कुणी मला वाटतं आता इथून आपल्या इथून बरीच पोरं पुरी आहेत, पण काय कोणी नजरच नाही पडलं गेलेलं. जाऊ दे म्हणलं पावसा पाण्यात नको जाऊ, आपलं उद्यापासून जा लवकरच उठून, आपलं लवकरच आवरून, आहे का नाही. पण आता काय झालं, दोन दिवस झालं पाऊस आहे ना, जी जे जडगं लागलंय उघडायचं नाव घ्या नाही पाऊस येऊ, पाऊस आहे ना उघडायचं नावच घे नाही. तर मी त्या दिवशीच म्हणलं होतं बरं का, नुसतं माया मनात आलतं, म्हणलं काय हे असं जर दोन चार दिवस जर झडगं लागावा, आणि ते लागलंच ना राव भावांना बहिणी दोन चार दिवस झडगं. हा आता दोन दिवस तर झालं आणि अजून बुवा काय कधी उघडत कधी काय सांगताच येत नाही ना. पण चला जाऊ द्या भावांना बहिणी, बाबा मी पोटात टाकून घेणार आहे मस्त पैकी येते आज. पापड पुढे आहेत का बस ती करा. ए पापड खाणार दाजी, काम जाऊ दे मरते तिकडे, कामाचा कोण विचार करत तिकडे. मग बायको वरडून वरडून जाम झाले दाजीच्या माग, पण नाही विचार करणार दाजी तिकडे. कोण पावसात लावायचं कामाला इथं मला? हा जरी ओरडत असली माझ्या नावाने खडं फोडत असली, कामाला जा कामाला जा, आणि काही करा तिकडे म्हणते कामाला मला पैसा आणून द्या. कोण पावसात काम द्यायचं इथं दाजीला? उग काहीतरी आपलं पावसा पाण्याचं पोटाला खायचं आणि आपलं आरामात अंगावर गोदाडी ब्लँकेट येतं नवीन नवीन आणलेल्या बायकोनी. ही काय कोणची अंगाव घेणार बाबा ना ही काय ही लय मोह हा, ही अंगाव घेऊन बसलं ना गारच लागत नाही अजिबात. हा तर काय आहे माहिती का, लय ब्लँकेट घेतल्या बायकोनी, पाहुणे रावळे येत्यात कोणी काय आहे का नाही भावानं बहिणी, त्याच्यामुळं मस्त लय घेतलेलं आहे. पण चला जाऊ दे, आता मी जेवायचंय मला. गरमागरम बेत चाललाय भावानं बहीण. हा चपात्या गरम, कालवण बी मस्त पैकी आहे तिकडं. ताटले देऊ का शिव पिलू मग तुला?
मला काय पाहिजे?
अरे म्हणजे वाढ आहे मला रे
हा.
तर, पण ती ही आपलं काय म्हणतात
पळी द्या ना पळी.
पापड, पापड वाजायचं तुला का पापड देतो तुला काढून, जेवायला बसल्यावर दी मग मला. हा
हा.
तर मस्तपैकी दाजी पापड दिलेत बरं का मी आता. ही काय पापड दिल्यात, काढून दिल्यात मी डब्यातून, म्हणलं जरा पापड भाज. कालवण मस्तपैकी आहे, दोडक्याचं कालवण बनवलंय, दोडक्याचं झालं बाबा. हेच काय वालाच्या शेंगाचं दाजीचं बी डोकं जरा हे झालंय. बस चपात्याला लई कालवण नाही लागत. आणि ताटली थांब, चपातीला ताटली. पावसा पाण्याचा बी येते आपला भावानं बहिणी. गरमागरम चपात्या काय घेतो ना गरम, पावसाळ्याच्या दिवसात आहे ना गरम गरम जेवण लई भारी वाटतं हा खायला. काही इथं ठेवतो. अय पूनम कुठे गेली रे, जेवायचं नाही का?
घे.
गरमागरम वाफा निघत येत असं गरम जेवानी. हा बस जेवाय मग.
हा, मी आणून देते पापड.
बर बर चला बा जेवायला आपलं भावानं बहिणू गरम बेत. पापड येते बघू कस काय झाला. एकदम भारी टेस्ट झाली.
जरा पिशव्या काय जत्रत. होय, पिशव्या काय जत्रत.
हो काय जड लागलं काय जाते.
मग काय जडगत बाकीचे ऐकणार, त्यांना नाही जडगन, तुम्हाला जडग आहे होय. काय करायचं म्हणल्यावर कारणच कसे येतं हो र. काहीतरी सांगून लगेच मोकळं व्हायचं.
पाऊस चालू आहे रे.
मग छत्री घेऊन जायचं.
बस लय झालं.
बस बाई.
हम्म एकदम भारी झाली वारा शेंग.
आता लोणचं नाही घेतलं बरं का. ह्या दिवसात कसं आहे, लोणचं लय खात नाही व खोकला आणि तीन लागायचा.
बाबांना मावशींना जेवायला या सगळ्यांनी.
तर बेत दाखवा बेत दाखवा सगळ्यांचंच म्हणणं असतंय. तर ही काय पापड भाजल्यात, वाला शेंग, चपाती, बायकोचं तर काय चुरून कालाच चाललेला आहे.
खाऊ का नको?
नाही नाही चाललाय रे मग मी काय मग हे बाबा चुकी झाली बोललो ती काय होय भावानं बहिणू काय म्हणायचंय, मी काय बोलत नाही काय नाही, सहज बोलल्यावर बोललं तरी बायकोला राग येतोय म्हणल्यावर काय.
नाही, खाऊ का नको?
अयो किती चपात्या वाढल्या? पाच. शेवट अर्धी सोडली काही.
वाला शेंगाचं कालवण हे आई.
संपला आता.
पापड. बायकोने तर काला वाढला सगळा.
हा वडायचा अजून थांबा.
हा, आता चार पाच साडेचार चपात्या खाल्ल्याने अर्धी चपाती राहिलाय का मग आता वाढायला?
हम्म, थांबा जायचं. कसला वाढतात खायला.
पापड किती खाल्लं?
असं साला वाढायचा असतो जाऊन.
अर्ध्या चपातीचा खाला.
एका घासातच अर्धा पापड खाते का काय? बरं, आपण जेवलेलो इथं, शिवण्या जेवली, राहिली होती तिघ जण जेवायची. तर चला मग काय आता भावानं बहिणींनो, चाललंय जेवण सगळ्यांचं.
जत्रा जत्रा.
आज हाय जत्रा. आता पावसा पाण्याचं बायको मस्त मला म्हणते पिशव्या घेऊन जा इकायला, पण आता हे जड ग आणि असल्या जाडग्यात कुठं जत्रा असते होय, कुठं लोक कुठं.
हो.
हा.
जड गाय म्हणून बंद ठेवत्या जत्रा.
हा? अरे अं, कसं होतं, पाया पडा येणार लोक पण जास्त नाही थांबणार तिथं.
जा बरं जाऊन बघून या, तुम्ही लागला सांगायला मला.
बर, बघून येतो मी बी.
हो हो.
हा, येतो ना बघून. लोकांना मस्त वाटतंय जत्रेत यावा फिरावा, पण आता पाऊसच असा म्हणल्यावर काय करणार आहेत लोक तरी. हा? चला मग बाय बाय सगळ्यांना.